नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. नेज शिवपुरी, दुर्गेवाडी, हिंगणगाव, कुंभोजमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार अशोकराव माने बापू यांच्या पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. हिंगणगाव येथे महिलांनी अशोकराव माने यांचे औक्षण करून पदयात्रेचे स्वागत करण्यात आले. गावभागातही महायुतीचे सर्व कार्यकर्ते यांनी स्वागत केले. प्रमुख मार्गावरून पदयात्रा काढून दुर्गेवाडी कुंभोजकडे पदयात्रा प्रस्थान झाली. दुर्गेवाडीतील प्रमुख मार्गावरून पदयात्रा काढण्यात आली. यावेळी महायुतीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. कुंभोज येथील बिरदेव मंदिराचे दर्शन घेऊन कुंभोज येथील पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. मुख्य बसस्थानक, बाजारपेठ, आंबेडकर चौक, आदिनाथ चौक, दीपक चौक आदी ठिकाणी घोषणा, हलगीच्या व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये पदयात्रा काढण्यात आली. यावेळी कोपरा सभाही झाल्या. अशोकराव माने बापू यांच्या या पदयात्रेत राजवर्धन निंबाळकर, अरुणरावजी पाटील, बाबासो चौगले, मुरलीधर जाधव, किरण नामे, संदेश भोसले, हिंगणगावचे संजय देसाई, विलास कांबळे, बाळासो डोणे, संदीप तोरसकर, संभाजी चव्हाण, राहुल कत्ते, अमोल गावडे यांच्यासह महायुतीचे सर्व कार्यकर्ते या पदयात्रेत सहभागी झाले होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.